शहरामध्ये सुरू असलेल्या गटार पाईपलाईनच्या माध्यमातून भोजापूर गावच्या बाजूला असलेल्या हल्दीराम हॉटेलच्या बाजूला गटार साठवणूक वेलवेट केंद्र मोठा खड्डा तयार करून करण्यात येत आहे. त्यामुळे भोजापूर गावाला दुर्गंधीचा, आरोग्याचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याकरिता अपूर्वानगर येथील महिलांनी पुढाकार घेऊन त्या संदर्भात नगर परिषद भंडारा मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले, परंतु मुख्य अधिकारी नगर परिषद यांनी अद्यापही कोणती कारवाई न केल्याने महिलांनी खोदकामाच्या ठिकाणी जात सदर खोदकाम बंद पडले व त्या ठिकाणी तीव्र घोषणाबाजी केल्या.
मी ग्रामपंचायत सदस्य भोजापूर. आमच्या गावाच्या हायवेलगत इथे एक खड्ड्याचे काम सुरू होता. या खड्ड्याच्या कामाबाबत आम्हाला कुठलीही कल्पना नव्हती किंवा माहिती नव्हती. ग्रामस्थांनी आमच्या अ, या आणून दिली, लक्षात आणून दिली ही बाब. त्यावेळेस आम्ही इथे आलो तर माहिती पडलं की हे काम जे आहे हे गटर योजनेच्या अंतर्गत काहीतरी गेटवेल तयार करण्याच्यासाठी हा खड्डा तयार करण्यात येत आहे. परंतु या खड्ड्याचे दुष्परिणाम काय होणार आहेत का किंवा चांगले परिणाम परिणाम होणार आहेत का, आरोग्यावर कुठला धोका निर्माण होणार आहे किंवा नाही होणार आहे, याबाबत आम्हाला आतापर्यंत कुठलीही कल्पना दिली नाही. आणि इथं पाणी राहते, इथं पावसाळ्यामध्ये बॅकवॉटरचा खूप मोठा त्रास राहतो. त्या त्रासामुळेही कुठला समस्या आरोग्याला समस्या निर्माण होऊ शकते का, हा एक प्रश्न मोठा या गावकऱ्यांना निर्माण झालेला आहे. या गावकऱ्यांनी आज आमच्या ग्रामपंचायतवर हल्लाबोल केला. यांनी विचारणा केली आम्हाला की बुवा, आणि या संदर्भामध्ये आम्हाला कुठलाही विश्वासात न घेता किंवा कुठलीही पूर्वसूचना न देता, माहिती न देता हा सगळं काम सुरू होता. त्या संदर्भामध्ये आज आम्ही इथे विचारणा करण्यासाठी आलेलो आहोत. आणि या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं की बुवा ते एक विहीर तयार करत आहेत ज्यामध्ये ते सांडपाणी इथं टाकतील आणि हे शुद्ध करण्यासाठी एस टी पी प्लांट तयार केला आहे त्यांनी. इथून सहा सात किलोमीटर दाभ्याला घनकचरा व्यवस्थापन ठिकाणी तिथं हा तो पाणी घेऊन जाईल, पण नेमकी आहे काय हे सध्याही आम्हाला कळलेलं नाही.
नाव विशाल ज्ञानीराम नखाते आहे. मी ग्रामपंचायत सदस्य भोजापूर. आणि जो वी दोन हजार वीसचा या गड्ड्याचा जो निर्णय आहे तो असा विषय आहे की या सोस खड्ड्यापासून किंवा या कामापासून गावाला खूप त्रास होईल. आणि या आधी दोन हजार वीसमध्ये इतका पूर होता की हायवेवर कमीत कमी पाच फूट तरी पाणी होता. तर त्या हिशोबाने यांनी गावकऱ्यांना किंवा ग्रामपंचायतला न कळवता हे जे काम केले आहे, याच्या आधी रोडच्या त्या साईडला काम चालू केलं होतं आणि तीन दिवसात नंतरच म्हणाले की आम्ही हे इकडे पण जागा घेतलो. आणि हा विषय असा आहे की का जो कोणी पण येते तो टळवाटळवीच्या गोष्टी करते आणि आम्हाला असा विषय सांगते की तुम्ही या या प्रोजेक्टवर तुम्ही काही करू शकत नाही किंवा हा शासनाचा काम आहे, तुम्ही म्हणजे हा बंद नाही होऊ शकत. कोर्टाचा असा आदेश आहे की या कामावर फक्त म्हणजे हा काम पूर्णपणे केला जाईल.
पूर्वासी या पाणी प्रकल्प एरिया म्हणून प त्रासलेले आहो. त्या कारणाने आम्ही इथे आता ही गटार योजना सुरू होत आहे. त्या कारणाने आम्ही इथे ही गटार योजना अगर सुरू कंटिन्यू सुरू राहिली तर आम्ही इथे माती समा माती समाधी घेऊ आणि त्यावर शासनाने दखल दखल घ्यावी. भोजापूरवासी या गोसे प्रकल्पामुळे अति त्रासलेले आहोत. त्या कारणाने आणि या गटार योजना सुरू होत होत असल्या कारणाने अजून त्रासलेले आहोत आम्ही. त्या कारणाने आम्ही मा मोठं आंदोलन करून इथे जलसमाधी घेण्या घेऊ आणि.
आमचे हे छोटंसं आंदोलन होतं, आम्ही फक्त येऊन सांगितलं, पण इथले शासकीय लोक आले, यांनी म्हटलं की हे गटार तुमच्यासाठी आहे, हे आम्ही पाईप टाकू.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.